बरं नाही वाटत. असून
सर, एक मिनिट आहे. थांबा आहे सर, एक फोटो घेतो. एक मिनिट, एक मिनिट थांबा.
संजय.
पासून आपलं धन्यवाद.
तुम्हाला पण.
पुढे कायम ठेवा.
ते जे फोल्डर दिलं, फोल्डरमध्ये ठेवा आणि
महायुतीचा, महायुतीचा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चला बाजूला.
महायुतीचा,
ए हा झेंडा ठेव रे मध्ये.
महायुतीचा साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बाहेर बाहेर चलते रे. पैसा नहीं कोई देने वाला गिरने के बाद.
येऊ मग.
फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या सोबत या पालघर विधानसभेतील शिवसेनेचे, भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनत टाळ्या वाजवा स्वतः करता. हा ताकदीचा विजय आहे. आणि
बरोबर आहे, त्यांनी
आणि मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या सर्वांना नतमस्तक होतो, आपल्या सर्वांचं ऋण, कारण ती निवडणूक ज्यावेळेला जाहीर झाली, एक मिनिट शांत राहा, एक मिनिट शांत राहा, खाली उतरा. सर्व लोक खाली आहेत आणि आपण वर आहात, त्यामुळे आपले जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत या सर्वांनी जी प्रचंड मेहनत घेतली आहे. पालघर विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून, उमेदवारीपासून जे काही